जय हिंद फ्रेंड्स, Dnyan Academyच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मला मी कृष्णा साबळे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, मी तुम्हाला या प्लॅटफॉर्मवरती गणित व बुद्धिमत्ता हे दोन विषय शिकवणार आहे. अ, सगळ्याच मुलांना आतुरता होती, सर तुम्ही ऑफलाईनला तर शिकवता पण ऑनलाईन बॅचेस कधी चालू करताय, यूट्यूबवरती कधी येत आहे, ॲपमध्ये कधी येत आहे, आम्हाला रिव्हिजनसाठी तुमच्या बॅचेस पाहिजे, असा मुलांचा फार आग्रह होता. या सर्वांसाठी आम्ही आत्ता एक नवीन ऑनलाईन प्लॅटफॉर्म या ठिकाणी चालू करतोय. तर तरीही सर्व विद्यार्थी मित्रांनी आमच्यासोबत जुटावं असे प्रथमतः मी सर्वांना या ठिकाणी रिक्वेस्ट करतो. मित्रांनो, मी तुम्हाला या ठिकाणी गणित आणि बुद्धिमत्ता ह्या दोन विषयाची तयारी करून घेणार आहे. म्हणजे येणाऱ्या आम्ही पाठीमागच्या तीन ते चार वर्षापासून ऑफलाईन क्लासेसला टीचिंग करतोय. तर त्या ठिकाणी मुलांचे असणारे प्रॉब्लेम, मुलांना काही मुलांचे रिझल्ट बनवले, अशा सर्व विद्यार्थ्यांना फेस करून एक बेस्ट कंटेंटसोबत आम्ही या ठिकाणी ऑनलाईनला येत आहे. आणि तुम्हाला best content, formulas, short tricks या सर्व गोष्टीचं एक कंबाईन तुम्हाला या ठिकाणी रिव्हिजन बॅच देण्याच्या ठिकाणी आमचा प्रयत्न आहे. तर चला आत्ता आपण या ठिकाणी बघूया की गणिताची तयारी कशी करायची, कारण की सर्वच मुलांना गणिताची फार भीती वाटते, गणित तेवढं जमत नाही, कॅल्क्युलेशन जमत नाही, पाढे काटाकाटी येत नाही. तर अशा सर्व मुलांसाठी गणित हे एका बॅचमध्ये असेल किंवा एक सात आठ महिन्यामध्ये असेल, कशा पद्धतीनं एकदम परफेक्ट करायचं याची थोडंसं एक सगळे सांगण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करतो. तर चला आपण या ठिकाणी गणिताची तयारी कशी कराई करायची या भागावर थोडंसं आपण या ठिकाणी डिस्कशन करूया. तर मित्रांनो, गणित हा विषय दोन भागामध्ये डिवाइडलेला आहे. एक अरिथमॅटिक असतं, दुसरं या ठिकाणी ॲडव्हान्स असतं. पण आता जे गणित शिक्षक आहे त्यांचं असं म्हणणं आहे बाबा गणित गणित हा विषय तीन भागात डिवाइडलेला आहे, अरिथमॅटिक, ॲडव्हान्स, याचबरोबर तो डिवाइडलेला आहे कॅल्क्युलेशनमध्ये. कारण की गणितामध्ये कॅल्क्युलेशन सगळ्यात महत्त्वाचं आहे. ज्या ज्या मुलांचे कॅल्क्युलेशनवरती एकदम चांगली कमांड आहे अशा मुलांचे एक्झाममध्ये मार्क खूप बेस्टपणे येतात, चांगल्या पद्धतीने ते क्वेश्चन टॅकल करू शकतात आणि त्याच मुलांचा रिझल्ट बनतो, त्या मुलांचा या ठिकाणी पूर्ण क्वेश्चन सॉल्व्ह होता. आणि पूर्ण क्वेश्चन सॉल्व्ह होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे गणितामध्ये तर कॅल्क्युलेशन. आता कॅल्क्युलेशनमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टीवर फोकस करणं अपेक्षित आहे, कोणत्या कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे, तर आपल्याला सगळ्यात पहिले ह्या ठिकाणी मित्रांनो एक ते एक ते या ठिकाणी तीसपर्यंत आपल्याला वर्ग अपेक्षित आहे. एक ते तीसपर्यंत आपल्याला या ठिकाणी वर्ग अपेक्षित आहे. त्यानंतर आपल्याला एक ते मित्रांनो ह्या ठिकाणी कमीत कमी वीसपर्यंत घन येणं अपेक्षित आहे आणि एक ते या ठिकाणी कमीत कमी वीसपर्यंत आपल्या ठिकाणी पाढे येणं अपेक्षित आहे. ओके, आता ह्याचबरोबर मुलांच्या मॅक्झिमम अडचणी अशा असतात की मुलांना गुणाकार असेल, भागाकार असेल, बेरीज वजाबाकी असेल, पॉईंटवाले कदाचित कधी कधी येत नाही, कारण की ऑफलाईनला क्लासमध्ये मुलांना शिकवत असताना या सगळ्याच गोष्टींना आम्ही स्वतः फेस करतोय. त्यामुळे अशा ना अशा काही जे नवीन मुलं असेल ते मुलं पोलीस भरतीची तयारी करते, अशा मुलांनी काय करायचं की अशा मुलांनी सुरुवातीच्या काळामध्ये सगळ्यात जास्त असेल या ठिकाणी तर बेरीज, बेरीज सगळ्यात स्पीड बनवायच्या. त्यानंतर या ठिकाणी असेल वजाबाकी, वजाबाकीच्या स्पीड बनायच्या. या ठिकाणी गुणाकार असेल, गुणाकाराची प्रॅक्टिस करायची आणि या ठिकाणी मित्रांनो भागाकार असेल याची प्रॅक्टिस करायची. म्हणजे याच्यावर आपली एवढी कमांड पाहिजे, वर्ग, घन, पाढे, बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार, की आपल्याला काही गोष्टीचे कॅल्क्युलेशन हे स्पीडमध्ये करता आलं पाहिजे. कारण गणित हा विषय असा आहे, तुम्हाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार येतोय, पण त्याच्यामध्ये जर स्पीड नसेल, तुम्हाला गणित जमतंय, गणितामध्ये जर स्पीड नसेल तर आपला स्कोअर त्या ठिकाणी बनवू शकत नाही. आणि स्कोअर बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो तो म्हणजे आपली या ठिकाणी स्पीड. हा भाग हा झाला पहिला भाग. त्याच्यानंतर मित्रांनो येतो आपल्याकडे अरिथमॅटिक. अरिथमॅटिक आपल्याला स्टेट एक्झाममध्ये सगळ्यात जास्त विचारलं जातं. आणि त्यानंतर आपल्याकडे आहे ॲडव्हान्स. तर ॲडव्हान्स आपल्याला विचारलं जात नाही स्टेटमध्ये जास्त क्वेश्चन. ॲडव्हान्सचा फक्त आपल्याला येतो भाग हा भूमितीवाला, बाकी ॲडव्हान्समधलं टेक्नोमेट्री वगैरे असे भाग आपल्याला या ठिकाणी स्टेटला बघायला भेटत नाही. फक्त या ठिकाणी ॲडव्हान्स हा असतं एस एस सीच्या मुलांसाठी, S S C G D J S S sorry S S C C G L जे करता वगैरे, किंवा डिफेन्ससाठी हा भाग विचारला जातो. म्हणजे आपण सध्या याच्यावर बोलणार नाही. आता आपण बोलणार अरिथमॅटिकवरती. तर अरिथमॅटिकमध्ये सिलेबस कोणता येतो, कारण की कोणतीही एक्झाम जर करायची असेल तर त्या एक्झामसाठी त्या एक्झामचा सिलेबस फार महत्त्वाचा आहे. सिलेबस जर नसेल तर आपण नको तो स्टडी करत बसतो आणि सिलेबसमधला दोन चार टॉपिक जर आपल्या बाजूला राहिले, आपल्या दोन चार क्वेश्चनला फटका बसतो आणि दोन चार क्वेश्चन जर आपले जर कमी आले तर आपण त्याच ठिकाणी मेरिटमधून बाहेर पडतो, सिलेक्शनमधून आपण त्या ठिकाणी बाहेर पडतो. चला आपण बघूया अरिथमॅटिकचा भाग. तर अरिथमॅटिकमध्ये मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं बघा इकडे की आपल्याला एवढा मी वीस टॉपिक आणले आणि वीस टॉपिक हे आत्ता मी ज्या विषयावर बोलतोय ते बोलतोय पोलीस भरतीवरती. आपण पोलीस भरती पण घेणार, आपण कंबाईनवालेही क्वेश्चन घेणार, आपण एस एस सी जी डीवाले घेणार, आपण रेल्वेवाले घेणार, आर्मी प्लस नेव्ही या सगळ्याच ह्या ह्या सगळ्याच परीक्षांसाठी आपण या ठिकाणी यूट्यूबवरती फ्री रिव्हिजन बॅचेस या फ्री सिरीज आपण या ठिकाणी पी वाय क्यू या ठिकाणी चालू करतोय. तर आपण सगळ्यात पहिले बोलतोय पोलीस भरतीसाठी. तर मित्रांनो पोलीस भरतीची रिव्हिजन बॅच आम्ही घेऊन येत आहे. पंचेचाळीस दिवस पंचेचाळीस मॅरेथॉन होणार आहे आणि दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस ह्या दोन वर्षामध्ये पोलीस भरतीला गणित आणि बुद्धिमत्ता ह्या विषयावर जेवढेही क्वेश्चन आले असेल तेवढे क्वेश्चन आपण टॉपिक वाईज या ठिकाणी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि मुलांना बेस्ट कंटेंटसोबत या ठिकाणी ते क्वेश्चन पेपर कसा टॅकल करावा हे सांगण्याचा मी या ठिकाणी माझा छोटासा एक प्रयत्न राहणार आहे. तर आपण या ठिकाणी बघूया की पोलीस भरतीला या सरळ सेवा असेल या एम पी एस सी असेल या ग्रुप बी ग्रुप सी असेल, आत्ता काल परवा पेपर झाला त्याच्यामध्ये जर बघितलं असेल तर बऱ्यापैकी बॅचेसला शिकणाऱ्या पोरांनी त्या ठिकाणी क्वेश्चन सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला. तर आपण सगळ्यात पहिले बघणार या ठिकाणी संख्या चॅप्टर. तर मित्रांनो संख्या चॅप्टर हा असा चॅप्टर आहे याच्यावर मल्टी चॉईसचे क्वेश्चन पडतात, खूप सारे क्वेश्चन या ठिकाणी कव्हर होता. सगळ्यात महत्त्वाचा चॅप्टर आहे संख्या चॅप्टर. त्यानंतर आपल्याला मूलभूत क्रिया असेल, बोरमस असेल, अपूर्णांक पूर्णांक असेल, या ठिकाणी मसावी लसावी असेल, वर्ग घन घातांक असेल. आता वर्ग आणि घनाच्या पण काही शॉर्ट ट्रिक असतात त्या त्या ठिकाणी पण खूप म्हणजे बेसिक गोष्टी आपण सेकंदामध्ये आन्सर काढू शकतो. अशा गोष्टी या ठिकाणी आपल्याला शिकायला भेटतात. आणि गणितामधला सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे तो भाग या ठिकाणी असतो मित्रांनो या ठिकाणी असतो सरासरी गुणोत्तर प्रमाण शेकडेवारी. म्हणजे ज्या मुलांना सरासरी गुणोत्तर प्रमाण शेकडेवारी जमलं अशा मुलांना समोरचे सगळेच टॉपिक एकदम बेस्टपणे जमतात. कारण की आपण पर्सेंटेजमध्ये काही क्वेश्चन सॉल्व्ह करतो, काही क्वेश्चन आपण रेशोमध्ये सॉल्व्ह करतो आणि रेशोमध्ये आपण जेव्हा क्वेश्चन सॉल्व्ह करतो तेव्हा क्वेश्चन सॉल्व्ह करण्याची फार एकदम सोप्या मेथड, सोप्या ट्रिक या ठिकाणी होऊन जातं. त्यानंतर आपण या ठिकाणी घेणार आहे नफा तोटा. या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी राहणार आहे मिश्रण. समोर जर आपण बघितलं या ठिकाणी आपल्याला सरळ व्याज आहे, या ठिकाणी आपल्याला चक्रवाढ व्याज, भागीदारी, कामकाळ वेळ, नळटाकी, या ठिकाणी रेल्वे, या ठिकाणी बोट, कमिशन आणि सूट याच्यावरती या ठिकाणी एक्झामला आपल्याला क्वेश्चन बघायला भेटला. परिमाणे असेल आणि किंवा याच्या सगळ्या शेवटी या ठिकाणी भूती काय भूमिती असेल. या सर्वच सिलेबस आपण पंचेचाळीस दिवसाचा पंचेचाळीस दिवसामध्ये संपवण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे येणाऱ्या पंचेचाळीस दिवसामध्ये पंचेचाळीस मॅरेथॉनसोबत दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसचे सगळे सगळे क्वेश्चन या ठिकाणी आम्ही तुमच्याकडून सॉल्व्ह करून घेणार आहे. तर त्याला समोर आता आपण त्या विषयावर बोलणार होतो. तो विषय म्हणजे गणिताची तयारी कशी करावी. गणिताची तयारी म्हणजे गणित मुलांना जमत नाही, त्या पद्धतीने ते अगोदर शिकलेले नसतात शाळेमध्ये वगैरे, त्यामुळे ते फार जड विषय जातो. मुलांना पाढे, कॅल्क्युलेशन, त्या मेथड समजायला वेळ लागतो. म्हणजे क्लासमध्ये शिकवल्यानंतर मुलांना गणित जमतं, घरापर्यंत जाईपर्यंत विसरून जातं, रीडिंगपर्यंत जाईपर्यंत विसरून जातं, त्यामुळे मुलांचं त्या ठिकाणी फार अडचण होती. तर आपल्याला गणित लक्षात जर जास्त टाइम लक्षात ठेवायचं असेल तर त्यासाठी काय गोष्टी करायला पाहिजे. इकडे बघा की आपण सांगितलं सगळ्यात पहिले गणिताचा जो भाग असतो तो भाग असतो की सगळ्यात महत्त्वाच्या ठिकाणी कन्सेप्ट. ज्या मुलांच्या गणिताच्या कन्सेप्ट क्लिअर आहे अशा मुलांना गणित हे लॉंग टाइमसाठी लक्षात पण राहतं आणि गणिताचे सर्वचे सर्व क्वेश्चन या ठिकाणी मुलांचे सॉल्व्ह होतं. त्याच्याबरोबरच असतं की गणिताचं जे बेसिक असतं, बेसिक गोष्टी फार महत्त्वाच्या आहे. म्हणजे गणित सॉल्व्ह करायचे असेल तर गणित फॉर्म्युला असेल, कन्सेप्ट असेल, शॉर्ट ट्रिक असेल, या सर्वच गोष्टींनी गणित सॉल्व्ह होतं. फक्त एकाच गोष्टीवरती गणित सॉल्व्ह होत नाही. त्यामुळे तुम्हाला सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आता आपण बघितलं कन्सेप्ट क्लिअर पाहिजे, आपल्याकडं त्याचं बेसिक फार चांगलं पाहिजे आणि कन्सेप्ट आणि बेसिक बेसिक ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कुठं भेटतात तर ह्या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी आपल्याला ह्या ठिकाणी स्पेशल मॅथच्या बॅचेस बॅचमध्ये भेटतात. मग सगळ्या मुलांनी सगळ्यात पहिले महत्त्वाचे असतं की एक चांगली बॅच कुठंतरी करावी. म्हणजे आपण ज्या ठिकाणी असाल, ज्या जिल्ह्यात असाल, ज्या ठिकाणी ज्या क्लास असेल त्या ऑफलाईन क्लासला जाऊन एक बेस्टपणे बॅच करावी. ऑफलाईन अवेलेबल नसेल तर यूट्यूबवरती खूप सारी गोष्टी आहेत, तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन एक चांगला शिक्षक बघू शकता आणि त्या चांगल्या शिक्षकाकडे तुम्हाला ज्या ठिकाणी ते समजतंय सगळ्या गोष्टी अशा ठिकाणी तुम्ही एक बेस्ट बॅच करू शकता. आणि ते बॅच करत असताना, संपूर्ण बॅच करत असताना त्या ठिकाणी कन्सेप्ट आणि बेसिक गोष्टीवर थोडंसं काम करायचं आणि आपल्या स्वतःच्या नोट्स त्या ठिकाणी तयार करायच्या. आणि जेव्हा आपण ह्या सगळ्या गोष्टी केल्या, ह्या ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर आपल्याला जे आपण नोट्स बनवलेल्या असतात त्या नोट्स आपल्याला ह्या ठिकाणी काय करायचं, प्रॅक्टिस करायची, ती P Y P Y Q काय करायचं आपल्या ठिकाणी सॉल्व्ह करायचं. आणि मित्रांनो ह्या ज्या गोष्टी जेव्हा असतात ह्या गोष्टी गणितामधला पूर्ण नव्वद टक्के भाग कव्हर करतात. म्हणजे आपला कन्सेप्ट बेसिक सगळं ओके असेल तर आपल्या ठिकाणी मॅथ बऱ्यापैकी कव्हर होतं. या सगळ्या गोष्टी झाल्याच नंतर पुढचा भाग असतो की पेपर कसा सोडवावा, पेपर कसा सोडवावा.
सोडवावा, कारण की गणित शिकल्याच्या नंतर पेपर सोडताना मुलांचा पहिल्यांदा असं होतं की आता फक्त पोलीस भरतीचा विचार केला तर नव्वद मिनिटामध्ये सग-, सर्व क्वेश्चन सॉल्व्ह होत नाही, काही काही क्वेश्चन आपले राहून जातात, आपण शेवटला टोले मारतो. मग आता आपण जेव्हा ह्या ठिकाणी पेपर सॉल्व्ह केल्याच्या नंतर काही गोष्टी आपल्या आड बारकावे आपल्या लक्षामध्ये येतात, तर बारकाव्याला नोट करायचं, त्याच्यावरती काम करायचं आणि त्याचे त्या क्वेश्चनची सगळ्यात जास्त प्रॅक्टिस करून त्याला आपण प्लस करण्याच्या ठिकाणी प्रयत्न करू शकतो. आता याच्यानंतर एक भाग असतो रिव्हिजन. आता बॅच कंप्लीट झाली, बऱ्यापैकी स्कोरिंग बनतोय, पण तो गणितामधला स्कोरिंग टिकून ठेवण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं असतं रिव्हिजन. पण रिव्हिजन आता किती दिवस करायचं, किती तास करायचं दिवसामध्ये, तर जास्त फार तास करायचं नाही, एक डेली फक्त कन्सल्टन्सी पाहिजे, डेली आपलं एक सातत्य पाहिजे, आयुष्यामध्ये डिसिप्लिन पाहिजे. आणि ज्या माणसाच्या आयुष्यात मित्रांनो डिसिप्लिन आहे तो माणूस यशाच्या शिखरावरती पोहोचल्याशिवाय राहत नाही. तर आपण बघितलं ह्या ठिकाणी रिव्हिजन, तर आपण गणिताचं रिव्हिजन खूप झालं तर दिवसामध्ये एक दीड तासाचं करू शकतो. दीड तासामध्ये मित्रांनो म्हणलं आपण एक नव्वद मिनिटं असतात आणि नव्वद मिनिटमध्ये नव्वद मिनिट मिनिटमध्ये किती जर म्हणलं आपण एक बॅच जर आपण जर चांगली जर केली असेल कंप्लीटमध्ये तर आपण किती जर म्हणलं या ठिकाणी मित्रांनो आपले सत्तर ते ऐंशी क्वेश्चन या ठिकाणी सॉल्व्ह होण्याचा प्रयत्न होतो एका तासामध्ये. आणि डेलीचे सत्तर ऐंशी क्वेश्चन टायमिंग लावून जर आपण या ठिकाणी प्रॅक्टिस करत राहिलो तर येणाऱ्या तीस दिवसामध्ये maximum cos maximum question solve होता, तुमचे क्वेश्चन रिपीट रिपीट होता. आणि जेव्हा तुम्ही इतकी जास्त प्रॅक्टिस करणार तेवढी तुमच्या ठिकाणी स्कोरिंग वाढण्याचा या ठिकाणी तुम्हाला फार फायदा होतो. याच्याबरोबर मित्रांनो मॉक टेस्ट असतात, रिव्हिजन झाल्यानंतर मॉक टेस्ट द्यायच्या, कारण की सराव पेपर फार महत्त्वाचे. सराव पेपरमधून आपल्याला किती मार्क येतात, कोणते आपले टॉपिक राहतात, कोणते आपल्या टॉपिकचे क्वेश्चन बनत नाही हे आपल्याला फोकसमध्ये येतात. आणि आपण ज्या टॉपिकवरती जर काम केलं तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सगळ्यात सॉरी येणाऱ्या काळात आपल्याला सगळेच क्वेश्चन बऱ्यापैकी बनतात आणि त्याचा आपल्याला कुठेतरी एक्झाममध्ये फायदा होतो. या सगळ्यात गोष्टी फार महत्त्वाच्या आहे, त्यामुळे अभ्यास करताना ह्याच्यावर थोडंसं फोकस करा करावं, कारण मी एक छोटा सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. तर चला याच्यानंतर अजून पुढे अभ्यास सगळ्यांचे चांगले चालू असेल. येणाऱ्या काळामध्ये पोलीस भरती असेल, या ठिकाणी वनरक्षक भरती असेल, सरळ सेवामधल्या काही भरती असेल, त्यानंतर एस एस सी जी डीची भरती आहे, आत्ता एक पंधरा वीस दिवसानंतर आर्मीची भरती आहे, आर्मीची एक्झाम आहे. त्या सर्वच मुलांनी एकदम बेस्टपणे या ठिकाणी रिव्हिजन करावं, अभ्यास करावा. आणि आमचं चॅनल या ठिकाणी नवीन आहे तर थोडंसं आम्हाला या ठिकाणी मदत म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जेणेकरून जे जे विद्यार्थी या ठिकाणी तयारी करताय अशा विद्यार्थ्यांना त्यांच्या ज्ञानामध्ये थोडासा भर टाकण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करूया. चला भेटू उद्या, सॉरी भेटू संध्याकाळी सात वाजता नऊ वाजता आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती लाईव्हमध्ये. चला सर्वांना जय हिंद.